Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
स्वर्गीय सुमन साळुंके यांच्या स्मृतिदिनानिमित्त रायगड जिल्हा परिषद शाळा वडघर येथे खाऊ व वह्या वाटप कार्यक्रम संपन्न. स्वाभिमानी युथ रिपब्लिकन पार्टीचे रायगड जिल्हा अध्यक्ष महेश साळुंखे यांच्या वतीने मातोश्री स्वर्गीय सुमन साळुंखे यांच्या स्मृतिदिनानिमित्त रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडघर येथे मोफत वह्या व खाऊ वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. महेश साळुंखे हे दरवर्षी शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप, खाऊचे वाटप तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व त्यांना सहकार्य करणे असे समाजोपयोगी कार्यक्रम करत असतात. त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम ते करत असतात. सदर कार्यक्रमाकरिता प्रमुख अतिथी म्हणून पत्रकार संजय कदम, पत्रकार अनिल कुरघोडे, सामाजिक कार्यकर्ते बाबा नाईक, जावेद मास्टर, निलेश कांबळे, समाधान कांबळे, भारत दाताड, चंद्रकांत वेळासकर, मनोज कांबळे, शाळेचे मुख्याध्यापक प्रफुल्ल थळे, पदवीधर शिक्षक किशोर पाडगे, शिक्षिका शारदा डंगर, शिक्षक जयदास घरत, जनार्दन पाटील, विश्वनाथ पाटील, प्रतिभा कासारे आदी मान्यवर उपस्थित होते. महेश साळुंखे यांच्या मातोश्री स्वर्गीय सुमन साळुंखे यांच्या आठवणीनिमित्त दरवर्षी मोफत वह्या वाटप कार्यक्रम असतो. याचप्रमाणे महेश साळुंखे यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असतो. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या मुला मुलींना खाऊचे व वह्यांचे वाटप करण्यात आले.